माय आपण काही इलं नाही होय ग हिलं म्हणजे अगं ते शिन म ते वंगा त्यात बघ ते आपलं ठरलं ना मग तुम्ही बस स्टँडच्या बाहेर भीक मागायची आणि आम्ही इथं मग संत्या इकडे का आला अरे संत्या लहान आहे चुकून आला असेल की ए संत्या आता पुन्हा स्टँडर्ड भीक मागलास की बघ तंगडंच सोडून तुझं राहू दे राम्या तुला तिची बाजू घ्यायला अरा हा शिल्लक चिल्लर नोटा नोटा सुख पण मला शाळेत जावं वाटते शिकल्यानं काहीतरी होतच असेल गोर शाळेत जात आपले नवीन बदलून आलेले मुख्याध्यापक किरण शिंदे सर नो चेंज गिव्ह मी वन ऑर टू रुपीज मुला न तुम्हाला असं वाटत नाही करे आपण शाळेत यावं पैसे नाही आणलं तर बाले मारते मारे मारी लस सगळा गोळ घालून ठेवलाय सोनं सोडलंच मी समजावेन तुमच्या आपल्या चोरी करण्यात चोरून काय बालायचा मला वाटत तुम्हीच एकदा बोलून बघा ना त्यांच्याशी अहो त्याचा बाप तो दिवसभर पिऊन टुलला असतो सर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की त्या शाळाबाह्य मुलांना मी शाळेत आणण्याचा प्रयत्न करू नये ते तुमचं काय ना ते तुमचं बघा आणि हे कोण म्हणत तर आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते शिक्षक सर तेही फुकट नाही मोल अगदी मागेल तेवढं शिक्षकांनी शिकायला पाहिजे मला देशील ना पंख पटसंख्या आपण वाढवू शकतो शिकवू शकतो आपण यांना तर पटसंख्या कमी होते वर्ग कमी होतात बदल्या होत आहेत म्हणून सरकारच्या नावानं खडे फोडायचे हे बरोबर आहे का मग पुरत जनगणना मतदार याद्या आम्हालाच कराव्या लागतात शिक्षक नाही तर सतरा ऐंशी आणतात आणि काम ना करून काय पोटात काटा घालायचे काय तुझे काय फरक आहे त्या पोरांच्या दाना आपल्यात सगळं सारखंच तर तुम्ही लावाल आणि आम्हाला बसतील शिक्षण काय फक्त पोटाची खळगी भरण्यासाठी नाही घ्यायचो शिक्षण माणसाला माणसासारखं जगायला शिकवतो हो तुम्ही जगत तुझे आली डुकराची पिल आली माझी डुकराची पिल